नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड 2024 महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या 5 वर्षांपासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत या वर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. व्यसनमुक्ती समुपदेशक, युवती महिलांना स्वसंरक्षण प्रशिक्षण, महिलांना सक्षम बनवण्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण, सामाजिक क्षेत्रात हजारो महिलांचे संघटन असलेल्या तसेच शिराळा तालुक्यातील महिलांचा आधारस्तंभ आदर्श शिक्षिका साधना राजाराम पाटील यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. नमस्कार मॅडम. मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की शिराळा तालुक्यामध्ये महिलांचं नेतृत्व करताना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्ही अहोरात्र मेहनत घेता, हा सामाजिक कार्याचा ध्यास तुम्हाला कसा लागला?
सामाजिक कार्याचा ध्यास म्हणजे तसं म्हणायला गेलं तर आज मला माझ्या आईवडिलांची आठवण येते, कारण की जे संस्कार त्यांनी दिले, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि कधीही खोटं बोलू नका आणि स्वतःची काहीतरी समाजाबद्दल असणारी जी जाणीव आहे ती नेहमी लक्षात ठेवा. जे त्यांनी जे दिलेले संस्कार आहेत ते आजपर्यंत आम्ही लक्षात ठेवलेत आणि कदाचित ह्यामुळेच माझं भविष्यामध्ये जे काही काम होणार आहे त्याच्यासाठी तेच कारणीभूत असणार आहेत. आज जरी ते नसले तरी पण आज मला या चॅनेलच्या माध्यमातून सांगायचं आहे की आईवडिलांनी दिलेले संस्कार हे प्रत्येकाने जर लक्षात ठेवले तर आयुष्यामध्ये आपला यश गवसणी घालायला कधीही आपण कमी पडणार नाही आहे. त्यानंतर जो तुम्ही म्हटलात की सामाजिक कार्याचा जो प्रवास सुरू झाला, त्या प्रवासाची खरी सुरुवात माझ्या लग्नानंतर झाली. म्हणजे माझे पती डॉक्टर राजाराम पाटील हे माझ्या आयुष्यामध्ये आले. त्यांच्या सहवासात आल्यानंतर समाजासाठी काहीतरी करायचं आहे ही प्रेरणा निर्माण झाली आणि त्याच्यातूनच मी व्यसनमुक्ती समुपदेशक म्हणून पुढे नावारूपास आले.
आता तुम्ही व्यसनमुक्तीसाठी सुद्धा लढा देताय, तर 12,000पेक्षा जास्त लोकांना तुम्ही व्यसनमुक्त केलं आहे, तर कुटुंबात एक आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्ही त्यांच्या केलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
व्यसनमुक्तीचा हा जो प्रवास आहे तो गेली 10 वर्ष झालं आमच्या यशवंत हॉस्पिटलचं सुरू आहे. यशवंत हॉस्पिटल जे शिराळ्यामध्ये आत्ता आमचं कार्यरत आहे, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरुवातीला जनरल पेशंट फक्त आम्ही घेत होतो. पण त्यानंतर असं लक्षात आलं की सगळ्यात जर समाजामध्ये सगळ्या आजारांचं जे मूळ कारण असेल ते जर व्यसनाधीनता आहे, तर ती व्यसनाधीनतेकडे वळल्यानंतर फक्त त्या व्यक्तीचं नुकसान होत नाही, त्या कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीचं त्यामुळे नुकसान होतं. म्हणजे आपण म्हणतो की दारूचा एक घोट घेतल्यानंतर तो फक्त दारूचा एक घोटच घेत नाही, तर त्या घोटाबरोबर आपल्या पत्नीची मनस्थिती, आपल्या आईचा आनंद, आपल्या वडिलांची प्रतिष्ठा आणि आपल्या लेकरांचं स्वप्न एका घोटात पित असतो. मग हे जे जर आपण त्या एका व्यक्तीला व्यसनमुक्त केलं तर त्याचं अखंड कुटुंब त्याच्यातून बाहेर येणार असतं आणि त्या कुटुंबाची प्रगती होणार असते आणि त्यांच्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण होणार असते. आणि ह्याची जाणीव झाल्यानंतर आम्ही व्यसनमुक्ती केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. मग त्या माध्यमातून आज अभिमान वाटतो की आम्ही 12,600 पेशंटना व्यसनमुक्त करण्यात यशस्वी झालो आणि हे व्यसनमुक्ती केंद्र हे असंच अविरत चालू राहणार आहे. त्या माध्यमातून आमचा हा जो प्रवास आहे तो असाच अखंड चालू राहणार आहे.
आता तुम्ही म्हणालात की व्यसनमुक्ती केंद्र तुम्ही सुरू केले, तर आता समाजामध्ये तरुण पिढी जास्त व्यसनासाठी अधीन आहे, तर काय सांगाल ह्याबद्दल?
व्यसनाच्या आहारी जाईल. पूर्वी असं होतं की 40-45 वयाची माणसं व्यसनमुक्ती केंद्र शोधत यायची, पण आत्ताची परिस्थिती समाजाची अशी आहे की व्यसनमुक्तीचं प्रमाण वाढलं आहे पण वयोगट मात्र कमी व्हायला लागलं आहे. मग दररोज आमच्याकडे 17, 18, 19 वर्षाची मुलं व्यसनमुक्तीसाठी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये यायला लागलेली आहेत. आणि म्हणूनच मग आज असं वाटायला लागलं आहे की तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जायला लागली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणारा हा मावळा जेव्हा संध्याकाळी एखाद्या बारमध्ये दारू पीत बसतो तेव्हा समाजाची अवस्था कुठल्या दिशेने निघाले याचा प्रश्न आपल्याला पडतो. मग त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की ह्या मागचं कारण तर सध्याचा असणारा सोशल मीडिया, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण दररोज तेच बघत असतो. म्हणजे जे आपले आदर्श असतात ते आदर्श आपण चित्रपटाच्या माध्यमातून टीव्हीवर बघत असतो आणि मग हेच आदर्श म्हणजे जे हिरो आपल्या आयुष्यामध्ये, हिरोईन आपल्या आयुष्यामध्ये एक आदर्श म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. आपण म्हणतो ही समाज माध्यमं म्हणजे आपल्या समाजाचा आरसा आहे आणि या माध्यमातून जेव्हा टीव्हीमधले कलाकारच व्यसनाच्या दिशेने वळा हे जेव्हा जाहिरातीच्या माध्यमातून सांगतात तेव्हा साहजिकच तरुण पिढी तिकडे आकर्षित होत असते. दुसरी गोष्ट, शिक्षणासाठी मुलं बाहेर पडायला लागलेली आहेत. त्या चौकटीतून ज्या छोट्या क्षेत्रातून जेव्हा ती मोठ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करायला लागली त्यावेळेला मात्र असं व्हायला लागलं की पियर्स ग्रुप प्रेशर ही एक संकल्पना पुढे यायला लागली. म्हणजे समवयस्क असणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींचा प्रभाव आपल्यावर पडायला लागला. मर्दुमकी गाजवण्यासाठी, स्वतःचं धाडस सिद्ध करण्यासाठी, धैर्य दाखवण्यासाठी किंवा स्टेटस जपण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून तरुण पिढी व्यसनाकडे वळायला लागली. पण असं आहे की जर व्यसनाच्या अधीन गेलेली माणसं जर असतील तर त्याच्यातली जवळजवळ 80 ते 90% लोकं पूर्णपणे व्यसनाच्या आहारी जातात. म्हणजे सुरुवातीला एखादा घोट घेऊन, एखादी सिगारेट ओढून त्यांना आनंद मिळतो. त्या आनंदाचा उपभोग घेत असताना त्यांना आणखी त्याच्याकडे ते आकर्षित होत जातात आणि त्यामुळं त्यानंतर असं घडतं की त्यातली काही मुलं हळूहळू व्यसनातून बाहेर पडतात आपोआपच, फार कमी प्रमाणात. पण जास्तीत जास्त जी मुलं आहेत ती व्यसनाच्या आहारी पूर्णपणे जातात आणि मानसिक गुलाम होऊन जातात. म्हणूनच व्यसनाची व्याख्या आम्ही अशा पद्धतीनं सांगतो की आपलं शरीर फक्त दारू, तंबाखू, सिगारेट, मिसरी, गुटखा, गांजा एवढंच व्यसन नाही आहे, तर व्यसनाची व्याख्या ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठी आहे. म्हणजे आपलं शरीर स्थिर राहण्यासाठी, आपलं चित्त स्थिर राहण्यासाठी, शरीर चालू राहण्यासाठी आपण एखाद्या सवयीला जेव्हा शरण जातो तेव्हा त्या गोष्टीचा आपण त्या अंमली पदार्थाचा आपण मानसिक गुलाम होतो आणि आपल्याला व्यसन लागतं, हे त्याच्यातून निष्पन्न होतं. पण असं असतं की निखाऱ्याला हात जाणून बुजून लावला काय किंवा चुकून लागला काय, नुकसान हे व्हायचंच. ते नुकसान झाल्यानंतर ते होतंय याची जाणीव होत असताना देखील मुलं त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. काही प्रमाणामध्ये फक्त मित्रांच्या संपर्कात आल्यानंतर, पियर्स ग्रुप प्रेशरमुळे, पण बऱ्याचदा असंही जाणवतं की आपल्या आयुष्यामध्ये सध्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे, ताणतणाव आहे, पण ह्या ताणतणावातून मुक्त होण्यासाठी, वाट शोधण्यासाठी सुद्धा लोकं व्यसनाच्या आहारी जातात. मला असं वाटतं की जर व्यसनाच्या आहारी जास्तीत जास्त लोकं जाऊ नयेत असं वाटत असेल तर आपल्या आयुष्यातला जो ताणतणाव आहे त्याला वाट मोकळी करून देणं गरजेचं आहे आणि ती वेगळ्या माध्यमातून सुद्धा करता येते. फक्त व्यसन केल्यामुळे जो आनंद मिळणार आहे तो आपल्याला आयुष्यामध्ये तणावमुक्त होण्यासाठी मदत तर अजिबात करणार नाही आहे, उलट अनेक अडचणींना आपल्याला भविष्यामध्ये सामोरं जावं लागणार आहे.
आता एक व्यसनमुक्ती केंद्र चालवत असताना तुम्ही समाजासाठी काय संदेश द्याल?
व्यसनमुक्ती आज आम्ही जे समाजाची अवस्था बघतोय, धाय मोकलून रडणाऱ्या आया येतात, आसवामध्ये विरघळलेल्या बायका येतात आणि मुलं येतात आणि ते आपल्या आईवडिलांना असेल, वडिलांना असेल किंवा आपल्या घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला व्यसनमुक्तीच्या दिशेने नेण्यासाठी व्यसनमुक्त केंद्र शोधत येत असतात. अशा वेळेला मला असं वाटतं की त्या सगळ्यांना एवढंच सांगावं की आपल्या संस्काराचा पाया हा लहानपणापासूनच भक्कम असणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्राची नवदुर्गाच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की हे काम आपल्या घरातली स्त्री खूप चांगल्या पद्धतीनं करू शकते. जर तिने तो संस्काराचा पाया लहानपणापासूनच त्याच्यामध्ये रोवला गेला तर मात्र त्याची भविष्यामध्ये वाट चुकणार नाही किंवा वाट चुकण्याच्या ज्या शक्यता आहेत त्या मात्र नक्कीच कमी होतील. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की समाजाला संदेश देताना मला असं सांगायचं आहे की जर आपण आपल्या संस्काराचा पाया भक्कम ठेवला तर आपण ह्याच्यातून नक्कीच कधी त्या दिशेने वळणार नाही. पालकांनी देखील एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, म्हणजे बाबा पालक असतील किंवा आई पालक असेल, दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यावेळेला व्यसनांचा जन्म झाला नव्हता किंवा त्यावेळेला डिप्रेशनचा सुद्धा जन्म झालेला नव्हता. पण आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे मात्र समाजामध्ये ह्या अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत आहे आणि भविष्यामध्ये ह्या अडचणी खूप राक्षसी रूप घेतील असंही वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आई असेल किंवा घरातले बाबा असतील, त्या घरातल्या प्रत्येकाने एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. म्हणजे त्या घरातल्या मुलांना घर हे लॉजिंग बोर्डिंगसारखं वाटलं नाही पाहिजे, तर घरामध्ये गेलं तर माझ्या हक्काची माणसं माझं काहीतरी ऐकून घ्यायला तयार आहेत ही भावना जेव्हा त्यांच्यामध्ये निर्माण होईल त्यावेळेला व्यसनांचं प्रमाण आपोआपच कमी होईल. ज्या गोष्टी आनंद देणाऱ्या जर त्याला घरीच मिळाल्या, म्हणजे व्यक्त होता आलं, आईवडिलांचं प्रेम मिळालं, त्यांचा सहवास मिळाला, त्यांचा स्पर्श मिळाला, तर मात्र ही मुलं बाहेर कुठंही तो आनंद शोधण्यासाठी जाणार नाहीत आणि तिथं चुकीची वाट त्यांना सापडणार नाही.
आता तुम्ही व्यसनमुक्ती केंद्राबरोबरच महिलांना सक्षम बनवण्यासाठी सुद्धा धडे देतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
शिराळा सखी मंचच्या माध्यमातून, म्हणजे आपला जो शिराळा सखी मंच आहे, जो शिराळा तालुक्यामध्ये आदरणीय सुनीता मानसिंगराव नाईक यांच्या माध्यमातून जो सुरू आहे, त्या माध्यमातून आम्ही महिलांना सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम शिराळामध्ये घेत असतो. नवदुर्गा सन्मान सोहळा असेल, जागर मंगळागौरीचा कार्यक्रम असेल, विविध व्यावसायिक औद्योगिक प्रशिक्षण महिलांना देणं असेल, आरोग्य शिबिर असतील. पण त्याचबरोबर आम्ही महत्त्वाचा उपक्रम राबवला तो स्वसंरक्षण प्रशिक्षण. म्हणजे आत्ताच आपण अलीकडच्या काळामध्ये बदलापूरसारख्या घटना बघितल्या, मग तिथं कुठलाही क्रायटेरिया नव्हता. अगदी 3 वर्षाच्या मुलीपासून ते 75 वर्षाच्या महिला याच्या शिकार झालेल्या आहेत. पण ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो का, तर ह्यासाठी फक्त मेणबत्त्या पेटवून आणि फक्त आंदोलनं करून काहीच निष्पन्न होणार नाही आहे. कायदे त्या पद्धतीने थोडेसे कडक होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वतःचं संरक्षण स्वतःला करता येणं गरजेचं आहे. आपण नेहमीच मुलींना कसं वागायचं हे शिकवतो, 7च्या आत घरात यायचं हे शिकवतो, पण त्याचबरोबर आपण मुलांनासुद्धा हे शिकूया की तुम्ही 7च्या आत घरात या, म्हणजे बाहेर असणाऱ्या मुलीसुद्धा सुरक्षित राहतील. हे धडे म्हणजे आपण जिथं काम करायला हवं ते काम करणं, त्या क्षेत्रामध्ये काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही स्वसंरक्षण प्रशिक्षण दिलं, ज्याच्यातून हजारो महिलांना आम्ही सक्षम केलं. त्यातल्या काही मुली जरी त्यांच्यावर जर असा अतिप्रसंग आला तर स्वतःचं संरक्षण करू शकल्या तर ते शिराळा सखी मंचचं महत्त्वाचं यश असणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी सगळ्या पालकांनासुद्धा आवाहन करेन की चवीचे 2 घास कमी द्या, चांगले कपडे कमी दिले मुलांना तरी चालेल, पण प्रत्येक मुलीला तिच्या मनगटामध्ये रग आणि डोळ्यात धग देण्याचं काम आपण आज करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येकाने शिक्षणाचे दोन धडे कमी दिले तरी चालतील, पण कराटेचं प्रशिक्षण, स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण प्रत्येक मुलीला मिळायलाच हवं. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
त्याचबरोबर तुम्ही शिराळा आणि वाळवा तालुक्यामध्ये सुद्धा विधवा प्रथा बंद केली, तर ते तुमचं काम खूप मोठं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यश आलं, त्याबद्दल खूप अभिनंदन. आणि ही विधवा प्रथा बंद करण्यासाठी सुरुवात कशी झाली आणि शेवट कसा झाला?
सुरुवातीबद्दल मी सांगेन, पण शेवट कधी होईल हे मलाही माहिती नाही आहे. कारण की सुरुवात करत असताना मला अभिमान वाटतो की शिराळा तालुक्यामध्ये पहिलं पाऊल उचललं गेलं विधवा प्रथा बंद करण्यासाठी आणि नंतर हळूहळू अनेक गावं ह्याच्यामध्ये सामील करण्यात आली. काही गावामध्ये अशी अवस्था होती की आम्हाला तिथं जाऊन काउन्सिलिंग करावं लागलं की ही विधवा प्रथा बंद करणं किती महत्त्वाचं आहे. पण अनेक गावामध्ये मात्र आम्हाला लोकांनी स्वतःहून तिथं बोलवलं की आमच्या महिलांना तुम्ही समजावून सांगा आणि त्यांना तिथं विधवा प्रथा बंद होणं किती गरजेचं आहे हे त्यांना समजावून सांगा. कसं असतं की जाणारा निघून जातो, पण त्याच्यानंतर जी पाठीमागे राहते तिचं आयुष्य मात्र अवघड होऊन बसतं. जेव्हा एखाद्या बायकोचं निधन होतं तेव्हा तो माणूस काहीतरी जबाबदाऱ्या आहेत, मुलांचा सांभाळ करायचा आहे या दृष्टिकोनातून दुसऱ्या लग्नाचा विचार करतो, पण ती महिला मात्र तिच्या आयुष्यामध्ये एवढा आमूलाग्र बदल झालेला असतो आणि तो निगेटिव्ह असतो की ज्याच्यामुळे तिला आयुष्य जगणं अवघड व्हायला लागतं. पण ते तिचं जगणं सुकर कसं होईल, सोपं कसं होईल यासाठी आम्ही विधवा प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतला. आणि खरं तर प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की विधवा प्रथा बंद शिराळा तालुक्यामध्ये जी झाली ती फक्त कागदावर झालेली नाही, तर ती प्रत्येकीच्या मनामध्ये झालेली आहे आणि आज अनेक महिला या प्रवाहामध्ये सामील झालेल्या आहेत.
हे सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला छंद कोणते ते तुम्ही जपता?
मला महिलांच्यात मिसळायला फार आवडतं. मला वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानं देण्यासाठी आवडतं. मला इतरांची व्याख्यान ऐकण्यासाठी सुद्धा फार आवडतं. त्याचबरोबर मला वाचनाची आवड आहे. मला प्रचंड वाचन करायला आवडतं. लेखन थोडंसं सुरू केलं आहे, भविष्यामध्ये त्यालाही चांगलं स्वरूप येईल असं मला वाटतं.
कर्तृत्ववान स्त्री बनण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागतो. तुम्ही विसरू नाही शकणार असा प्रसंग काय?
लक्षात राहतील असे अनेक प्रसंग आयुष्यामध्ये घडलेत. अविस्मरणीय वाटणारी अनेक अनेक गोष्टी घडल्या आहेत. म्हणजे माझ्या कुटुंबाने प्रत्येक संघर्षाच्या काळामध्ये मला साथ दिलेली आहे, माझ्या ताकदीने साथ दिलेली आहे. मग माझी मुलं असतील, माझे पती असतील, माझी नणंद असेल, प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. कारण की ज्या वेळेला एखादा पुरुष यशस्वी होतो तेव्हा आपण हक्काने म्हणतो की त्याच्या पाठीमागे एखाद्या स्त्रीचा हात असणार आहे. पण ज्या वेळेला एखादी स्त्री यशस्वी होते ना, तिच्या पाठीमागे अखंड कुटुंबाचा हात असतो. त्याशिवाय तिला त्या सगळ्या गोष्टी करता येणं शक्य नसतं. आणि याच माध्यमातून व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत असताना जवळपास 12,600 रुग्ण ज्या वेळेला व्यसनमुक्त झाले आणि आत्तापर्यंत जेवढी व्याख्यानं वगैरे दिली, या सगळ्या कार्याचा आढावा जेव्हा आम्ही केम्ब्रिज युनिव्हर्सिटीला पाठवला त्यावेळेला या व्यसनमुक्ती क्षेत्रातील उल्लेखनीय कामाबद्दल मला डॉक्टरेट ही पदवी मिळाली. तो माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण होता.
आता मानाची महाराष्ट्राची नवदुर्गा म्हणून तुमचा सन्मान होतोय, तर कसं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल?
मला खूप छान वाटतंय, अभिमान वाटतोय महिला असल्याचा. आणि मला असं वाटतंय की मी एक फक्त प्रतिनिधित्व करते महिलांचं, पण ज्या घरात राबणारी 24 तास कष्ट करणारी प्रत्येक गृहिणीसुद्धा महाराष्ट्राची नवदुर्गाच आहे. त्याचबरोबर स्वतःचं काम सांभाळत, घर सांभाळायचं, मुलं सांभाळायची, त्याचबरोबर आपलं करिअरसुद्धा सांभाळायचं, ही अगदी तारेवरची कसरत करणारी प्रत्येक स्त्री ही महाराष्ट्राची नवदुर्गा आहे. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या आपल्या टीमचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानते की अशा पद्धतीचं काम आपण करत आहात. मी महिलांना फक्त एवढंच सांगेन की फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतंच आयुष्य मर्यादित ठेवू नका, तर कुणीतरी बाहुलीसारखं आपल्याला सजवून कोपऱ्यात ठेवावं असंही तुम्ही राहू नका, कुणाच्या पायाखालची धूळ व्हावी असंही तुम्ही राहू नका, तर तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. भविष्यामध्ये जिजाऊ जन्माला येणार नाही आहेत, भविष्यामध्ये सावित्रीसुद्धा जन्माला येणार नाही आहे, तर आपल्याला सावित्री बनायचं आहे, आपल्याला जिजाऊ बनायचं आहे आणि आपल्याला या समाजाचं रूप बदलायचं आहे. त्यासाठी प्रत्येकीने जर एकमेकींना सपोर्ट केला, एकमेकींचे पाय न खेचता एकमेकींना जर आधाराचा हात दिला तर भविष्यामध्ये समाजाचं रूप वेगळं असणार आहे. कारण की आजकाल आपण बघतो की आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करायला लागलो आहे, पण पाश्चात्य लोक मात्र भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायला लागलेले आहेत. मग कुठेतरी आपण अंतर्मुख होऊन प्रत्येकीने विचार करणं गरजेचं आहे की आपल्यासाठी योग्य काय आहे आणि अयोग्य काय. कुटुंबासाठी वेळ देऊया, संसार महत्त्वाचा तर आहेच, पण त्याबरोबर स्वतःचं अस्तित्व म्हणजे आपल्याला सावित्री आईने अक्षराने साक्षर केलं, पण आर्थिक साक्षरसुद्धा आपण होणं आज जास्त गरजेचं आहे. ते मात्र प्रत्येक महिलेने होणं गरजेचं आहे. ते झालं तर समाजाचा आरसा भविष्यातला वेगळा असेल.
आता जाता जाता महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
मला असं वाटतं की प्रत्येकीच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतो. असं म्हणतात की स्त्री ही पुरुषापेक्षा जास्त कणखर असते, कारण की आयुष्यामध्ये कितीही जीवघेणे प्रसंग आले तरी ती कधी कोलमडून जात नाही, ती कधी व्यसनाच्या आहारी जात नाही, ती कधी आत्महत्येचा विचार करत नाही. पण त्याच स्त्रीने ज्या वेळेला आयुष्यामध्ये संघर्षाचा प्रवास करत असताना ज्या ज्या वेळेला असं वाटेल की आता सगळं संपलं, आता सगळं थांबवावं, त्या त्या वेळेला तिने प्रत्येकीने मनाशी एक गोष्ट ठरवली पाहिजे. विझले जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशिवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा नव्याने उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही.
नक्कीच मॅडम, हा तुमचा मोलाचा संदेश प्रत्येक महिलाने जर जपला आणि तो आत्मसात केला तर प्रत्येक महिला ही सक्षम होऊ शकते. महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.